विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्या विशेष प्रयत्नातून नागमठाणे येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाच्या कामासाठी 10 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला होता. या मंजूर कामाचा भूमिपूजन सोहळा दानवे यांच्या उपस्थितीत शुक्रवार रोजी दुपारच्या सुमारास पार पडला. यावेळी दानवे यांनी परिसरातील शेतकरी व शिवसैनिकांशी देखील संवाद साधला. यावेळी तालुक्याच्या पातळीवरील काही समस्या कार्यकर्त्यांनी मांडल्या, ज्यामध्ये गोदावरी नदीवरील अपूर्ण पुलाचा प्रश्न, नांदूर मधमेश्वर संदर्भात 13.5 वरून 3.5 TMCवर आलेले पाणी, बाजार समितीतील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या झालेल्या फसवणुकीचा प्रश्न हे महत्त्वपूर्ण प्रश्न गणेश तांबे यांनी मांडले. तेव्हा दानवे यांनी त्या समस्या सोडवण्याचे आश्वासन देखील दिले. दरम्यान काही नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्ती देखील या प्रसंगी करण्यात आला, ज्यामध्ये महालगाव सर्कलच्या विभाग प्रमुखपदी वैभव निवृत्ती पाटील सावंत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर युवा सेनेच्या उपतालुका प्रमुखपदी अक्षय नारायण पाटील कर्डक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यासोबतच डॉक्टर गणेश साहेबराव बाहुले यांची युवा सेनेचे सर्कल प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. याप्रसंगी तालुका प्रमुख सचिन वाणी, जिल्हा महिला आघाडीच्या प्रमुख पगारेताई, तालुका महिला आघाडी प्रमुख वर्षाताई जाधव, तहसीलदार, गटविकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी, महावितरणचे अभियंता व शासकीय यंत्रणेतील विविध अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.